Update India TV, हर खबर सच्चाई.
प्रशासन जागेवर का नाही? पेठ सांगली रस्त्यावर अपघातांचा सिलसिला. सांगली पेठ जाणारा चार पदरी रस्ता नुकताच नव्याने तयार झाला आहे. रस्त्यावर सुरक्षिततेसाठी लाईट्स लावलेले आहेत, पण अद्याप उद्घाटन झालेले नाही आणि लाईट्स चालू नाहीत. यामुळे रस्त्याचा मधला डिवायडर रात्री दिसत नाही. समोरून येणाऱ्या गाड्यांच्या हेडलाईट्समुळे वाहनचालक जीवघेण्या परिस्थितीत आहेत. स्थानिकांचे म्हणणे आहे की दिवाड क्रॉसिंगवर इंडिकेटर नाहीत, गावातील उभे केलेले विद्युत दामही कार्यरत नाहीत आणि त्यामुळे रात्री मोटरसायकल व फोर व्हीलरच्या अपघातांचा क्रम दिवसेंदिवस वाढतो आहे. रस्ता नव्याने तयार आहे, पण रात्री वावरताना जीवाचा धोका उभा राहतो. एका चुकीमुळे अपघात गंभीर दुखापती किंवा मृत्यूपर्यंत पोहोचू शकतो, अशी तक्रार स्थानिक वाहनचालकांनी केली आहे. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की लाइटिंग चालू करणे, डिवायडर चिन्हे लावणे आणि क्रॉसिंग इंडिकेटर बसवणे यामुळे अपघातांची संख्या लक्षणीय कमी होऊ शकते. स्थानिकांची मागणी स्पष्ट आहे. प्रशासन तातडीने लाईट्स सुरू करावे, सुरक्षा उपाय रस्त्यावर लागू करावेत, अन्यथा नवीन रस्ता मृत्यू आणि अपघातांचा मार्ग बनून राहणार आहे.